शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये.
पालकमंत्रीपद घोषित होऊन 24 तास उलटण्याआधीच ती स्थगित करण्याची वेळ सरकारवर आली आहे. एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी घातलेल्या खोड्यामुळे तसं झालं असल्याचं बोललं जात असलं तरी त्यामागे अनेक कारणं आहेत आणि तीच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सकाळ. महायुती सरकार सत्तेत असल्यापासून मंत्रिपद मिळालेल्या अनेकांना पालकमंत्रीपदाचं स्वप्न पडतंय. अशातच उशिरा का होईना पालकमंत्रीपद जाहीर झाली आहेत आणि नाराजी नाट्याला सुरुवात झाली आहे. त्यातच शिंदेंच्या मंत्र्यांचा आक्रमकपणा बघून सरकारने 2 पालकमंत्रीपदं स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय आणि यातूनच शिंदेंनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे असं सुद्धा बोललं जात आहे. त्याचं झालं असं की मुख्यमंत्रीपदावरून उपमुख्यमंत्री व्हावं लागलेल्या शिंदेंना हा उलटा प्रवास चांगलाच जिव्हारी लागलाय. त्यातच पालकमंत्रीपदातही दुजाभाव मिळाल्याची काही मंत्र्यांची भावना आहे. रायगडबाबत बोलायचं झाल्यास तटकरे आणि गोगावले यांच्यामध्ये विस्तवही जात नाही. मंत्रिपद मिळण्याआधी आणि नंतर सुद्धा गोगावलेंनी कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे पालकमंत्री नकोत अशी भूमिका घेतली होती आणि ती कायम ठेवली आहे. त्यातले काही आमदार सुद्धा त्यांना सामील आहेत. मात्र पूर्वीचा फॉर्म्युला कायम ठेवत आदिती तटकरे याच पालकमंत्री झाल्या आणि गोंधळाला सुरुवात झाली. आमदारांची नाराजी आणि विरोध बघून फडणवीसांनी तात्काळ हे पद स्थगित केलं. ते सध्या बाहेर आहेत आणि दौऱ्यावरून आल्यानंतर याबाबत निर्णय होईल. मात्र दुसरीकडे शिंदेच्या लाडक्या दादा भुसेंनीही फडणवीसांच्या लाडक्या गिरीश महाजनांच्या विरोधात नाशिक पालकमंत्री पदासाठी बंड पुकारलं. महाजन आणि भुसे दोघेही तिथे सिनियर. त्यातच दादांकडनं मंत्री झालेल्या माणिकराव कोकाटेंनीही दंड थोपटले. त्यामुळे आता नाशिकमध्ये तिघांचा तिढा होऊन बसलाय. हे सगळं जरी असलं तरी गोगावले आणि भुसेंच्या नाराजीने माघार घ्यावी किंवा स्थगिती द्यावी इतकं त्यांचं राजकीय महत्त्व नाही. त्यातच सरकार स्थिर आहे. मात्र असं असताना सुद्धा मुख्यमंत्री असा निर्णय घेतात यामागे फक्त भुसे आणि गोगावले आहेत की त्यांच्या आडून शिंदे आहेत असा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. शिंदे सुरुवातीपासूनच उपमुख्यमंत्रीपद घ्यायला तयार नव्हते. कसेबसे तयार झाले तरी खात्यांवरती असमाधानी असल्याचं म्हटलं जातंय आणि त्यातच आता ही पालकमंत्रीपदाची भर, त्यामुळे त्यांच्या नाराजीमध्ये वाढ झाल्याचं बोललं जातंय. सरकार टिकवण्यासाठी नसली तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः मुंबई महापालिकेसाठी भाजपला शिंदेंची गरज आहे. मुंबई उपनगरला शेलार पालकमंत्री आणि लोढा सहपालकमंत्री, कोल्हापूरला शिंदेंचे प्रकाश आंबेडकर पालकमंत्री आणि भाजपच्या माधुरी मिसाळ सहपालकमंत्री असे दिल्या असल्या तरी रायगड आणि नाशिकमध्ये मात्र हा प्रयोग केलेला नाही. गोगावलेंनी तर आता हा प्रतिष्ठेचा विषय केलाय आणि शिंदेंची आजची प्रतिक्रिया बघितली तर ते गोगावले आणि भुसेंची फार समजूत काढण्याच्या मनस्थितीत नाहीत, रादर पाठिंबा देत आहेत आणि म्हणूनच हा प्रश्न वाढू शकतो.
पालकमंत्र्यांकडे निधीपासून ते विकास कामापर्यंत सगळे निर्णय आणि ध्वजारोहणापासून ते बैठकीपर्यंतचा सगळा मान असतो आणि म्हणूनच मंत्री या पदासाठी आटापिटा करतात. शिंदेचे सहकारी रुसलेले असताना आणि राजकीय घडामोडींना एकीकडे उधाण आलेलं असताना हे सगळं सोडून त्यांनी आपल्या दरेगावी जाणं आणि हा निर्णय स्थगित होणं याचा काही परस्पर संबंध तर नाही, याचा तुम्ही नक्की विचार करा आणि यासोबतच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.